काय नेमकं तुम्हाला अनुभव मिळाला यामध्ये?
मी डॉक्टर स्नेहा श्याम पाठक, समुदाय आरोग्य अधिकारी, भादली प्राथमिक आरोग्य केंद्र, राजा टाकळी. आज दिनांक 17/5/2024 रोजी शिवणगाव येथे ऊसतोड कामगारांसाठी आम्ही तपासणी केलेली आहे. मराठवाडा ग्रामीण विकास संस्था औरंगाबाद आणि आरोग्य विभाग यांच्या संयुक्त मनाने विद्यमानाने आजचे शिबिर आम्ही पार पाडलेले आहे. शिबिरामध्ये 50 ते 60 कामगारांची आम्ही तपासणी केली. त्यांचे BP, sugar आणि इतर आरोग्य तपासणी केलेली आहे.
रिस्पॉन्स मिळाला?
नमस्कार, मी तुकाराम कुराडे, जिल्हा समन्वयक, मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, औरंगाबाद. आपलं जालना जिल्ह्यामध्ये मराठवाडा ग्रामीण विकास संस्था ऊसतोड कामगार या संदर्भात काम करत आहे. त्यांच्या महिला आणि मुलं यांच्या आरोग्य आणि विशेष करून महिलांचं पोषण आणि आहार आणि मुलं या संदर्भात आपण काम करत आहोत. त्यांचा दर्जा आरोग्याचा वाढला पाहिजे, वीज खात्रीशीर त्यांना पोषण आणि आहार आणि आरोग्याच्या योजना मिळाल्या पाहिजे, यासाठी संस्था काम करते. त्याचाच एक भाग म्हणून आज प्रामुख्याने आम्ही शिवणगाव येथे 17/5/2024ला PSC अंतर्गत माननीय पाठक, डॉक्टर पाठक आणि त्यांची टीम यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि संस्थेच्या आम्ही ऊसतोड कामगार यांची तपासणी इथं केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने जनरल तपासणी आम्ही आज केलेली आहे. त्यामध्ये BP असेल, शुगर असेल, त्यांना वेगवेगळ्या छोट्या छोट्या आजाराची तपासणी करून काही दुर्धर आजार आहेत का या संदर्भात पण आम्ही तपासणी केलेली आहे. जेणेकरून एक 50 ते 60 जवळपास आज इथं लाभार्थी कामगारांची आम्ही मुलं, महिला यांची तपासणी केलेली आहे आणि त्याचा लाभ आणि त्याचे एक तपासणी करून जर मोठ्या काही आजार आपल्याला आढळला तर आपण त्यांना पुढं सामान्य रुग्णालयाला सुद्धा रेफर करत असतो.